नमस्कार, हरिओम. मी सपना संगपाळ. मी ठाणा येथे, ठाणामध्ये कळवा येथे राहते. आणखीन मी सरांकडे कनी 28 डिसेंबर, सॉरी, 29 डिसेंबर 2023ला जॉईन झाले आणि मला रेकी शिकायची होती कनी त्यामुळे मी बरेच व्हिडिओ बघितले, कुठं रेकी शिकायची, तर ऑफलाईन, ऑनलाईन. शेवटी सरांचं एक ऑनलाईन लेक्चर बघितलं. त्याच्यामुळे कनी लेक्चर सर व्यवस्थित राहिलं. मग त्यामुळे सरांकडे मी ॲडमिशन घेतले. सरांनी फर्स्ट लेवललाच 5 मुद्रांचं शिकवलं. 5 मुद्रा, परत 7 चक्र कसं हील करायचं, 24 अंगांना कसं हील करायचं ते सरांनी शिकवलं. परत नंतर मग आणि मला सर्दीची मला हा एक अनुभव सांगायचा आहे. मला सर्दीची प्रचंड प्रचंड ॲलर्जी होती. तर जवळजवळ खूप वर्षापासून ही ॲलर्जी होती. त्यासाठी मी नस्य पण केलं, पंचकर्मामध्ये नस्य पण केलं, तरीसुद्धा मला सर्दी थांबली नव्हती. रेकीमध्ये आल्यापासून फर्स्ट लेवलला जेव्हा 24 अंगांना मी हील करत राहिले तेव्हाच ते माझे सर्दी पण कायमची सर्दी आता बरी झाली आता. आणि हा एक अनुभव आहे. आणि जेव्हा सेकंड लेवलला जेव्हा सरांनी कधी सांगितलं त्या घरातली निगेटिव्ह कशी घालवायची, आपला ओरा कसा क्लीन करायचा, सरांनी शिकवलं. आणि नंतर आपल्याला कनी विश बॉक्स कसा तयार करायचा ते शिकवलं. गाडीला कसे रेकी द्यायची, आपण घरातनं कुठं बाहेर जायचं असेल तर आता घर कसं प्रोटेक्शन ठेवायचं ते शिकवलं. आपण कुठं आता फंक्शनला जायचं असेल तर आपली कुठं घरामध्ये शुभ कार्य असेल तर ते कसं प्रोटेक्शन राहिलं पाहिजे, शुभ तर ते सुद्धा सरांनी शिकवलं. खूप छान सोप्या पद्धतीने सरांनी शिकवलं. आणखीन मला एक अनुभव शेअर करायचा आहे माझ्या मिस्टरांबद्दल. माझ्या सासूबाई 29 डिसेंबर, सॉरी, माझ्या सासूबाई वारल्या एप्रिल महिन्यात. त्याच्यामुळे कनी त्यांचं डेथ सर्टिफिकेट ना शेतीच्या ह्याच्यामध्ये शेतीच्या कागदपत्रावर लावायचं होतं नाव कमी करण्यासाठी. त्यासाठी माझे माझे मिस्टर गावी गेले सांगलीला. मग गावी गेल्यानंतर माझ्या मिस्टरांचा फोन आला, अगं इथलं सर्वर 15 दिवस सर्वर बंद आहे, माझी फेरी वाया गेली, कनी आता काय करायचं? मी म्हटलं आता निघा, आता निघू नका म्हटलं, उद्या दुसऱ्या दिवशी निघा म्हटलं. मग त्यांनी त्यांचा परत मग उद्या दुसऱ्या दुसऱ्या दिवशी परत मग त्यांचा फोन आला, अगं सर्वर आता पण चालू झालं आणि माझं काम पण झालं, तू रेकी दिलीस काय? मी म्हटलं हो म्हटलं, मी रेकी दिली म्हटलं. ज्या माझे मिस्टर ज्या कामासाठी गेले ते काम पूर्णच करून येऊ दे, त्या पूर्ण करून होऊ दे, पूर्ण करूनच येऊ दे. त्याच्यामुळं तेही मला हा छान अनुभव आला. अजून एक अनुभव का सांगायचं म्हटलं की माझे मिस्टर त्यांचा उजवा हात आणि हाताचा पंजे आणखी त्यांची बोटे पूर्णपणे सुंद झाली होती. अचानकच एकदम सकाळी उठले ते म्हटलं अगं माझा हाताचा पंजा पूर्ण सुंद झाला आहे, बोटंसुद्धा एकदम पूर्ण सुंद झाले. मी घाबरले, प्रचंड मी घाबरले, प्रचंड घाबरले. त्यामुळे काय करायचं काय सुचेना मला. त्याच्यामुळे मी सरळ रेकी ग्रुपवर टाकले की असं असं माझ्या मिस्टरांनी रेकी द्या म्हणून. त्यावेळा तो सरांचा मेसेज आला, असं मी डॉक्टरकडे जा म्हणून. मी डॉक्टरकडे गेले. डॉक्टरनी मेडिसिन दिल्यानंतर का मी मेडिसिनला पण रेकी दिली आणि माझ्या मिस्टरांना पण रेकी देत राहिली. जवळजवळ कमी 2 ते 3 दिवसात माझा मिस्टरांचा हा आता हात पूर्णपणे बरा झाला. तेही फक्त रेकी म्हणजे रेकीमुळेच. तर डॉक्टरांकडे परत सेकंड ह्याला गेले, तर सर डॉक्टर बोलायचे 3-4 दिवसानंतर परत या बोलले. तेव्हा डॉक्टर पण आश्चर्य केले, कसं कसं एकदम पटकन कसं काय बरा झाला म्हणून हात म्हणून एवढ्या एकदम कमी वेळेमध्ये. मग आणि हा एक रेकीचा खूप छान अनुभव आहे मला. अजून एक अनुभव सांगायचा म्हटलं की माझा मुलगा दिवसभर इतका दमतो, कॉलेजला वगैरे जाऊन येणं वगैरे दमतो, तरीसुद्धा तो रात्री 1 ते 1:30 वाजेपर्यंत तो मोबाईल ठेवतच नाही. सतत गेम खेळणं, मोबाईल घेऊन असायचा, सतत मोबाईल घ्यायचा. किती पण ओरडले तरी तो मोबाईल ठेवत नव्हता. पण जेव्हा कधी सरांनी <clears throat> symbol दिला, मी सरळ सिम्बॉल त्याच्यावर टाकले माझ्या छोट्या मुलावर. आणखीन मोबाईलचा पूर्णपणे असं छंद आहे तो पूर्णपणे बंद होऊ दे म्हणून, आणि वेळेत झोपून सकाळी वेळेत पण उठू दे, असं मी माझ्या मुलाला रेकी दिली. आणि सांगायचं म्हटलं की तो आता 10:30 ते 10:45 तो झोपायला लागला आणि सकाळी पण तो लवकर उठायला कॉलेजला टायमात जायला लागला, सकाळी लवकर उठायला लागला. हा एक छान रेकीचा अनुभव आहे मला. अजून एक अनुभव शेअर करायचा म्हटलं की माझी नंदेला जवळजवळ बरेच 3 ते 4 वर्षापासून त्यांना तळ पायाला का नाही असं भेगा पडणं, एक प्रकारचा गावच्या भाषेमध्ये त्याला म्हणजे त्याला जळवात होता असं गावची लोकं बोलतात. मग त्यांना स्किन स्पेशालिस्टकडे वगैरे त्यांची ट्रीटमेंट चालूच होते, 3-4 वर्षापासून त्यांची ट्रीटमेंट चालू होती, तरीसुद्धा तो स्किन स्पेशालिस्ट ट्रीटमेंट चालू असून तो पाय का बरा होईना. आणि रेकीमध्ये आल्यापासून जसं सरांनी सिम्बॉल दिला, सिम्बॉल दिला तर मी माझ्या नंदेला पण मी रेकी दिली, आणखी त्या मेडिसिनला पण रेकी देत राहिली. त्याच्यामुळे कोण तो त्यांचा माझ्या नंदेचा पाय पण एकदम खूप व्यवस्थित बरा झालेला, आता काही म्हणजे काही तक्रार नाही. खरं तुम्ही माझ्या हा अभिप्राय तुम्ही माझ्या नंदेकडूनच तुम्ही ऐका, बोला.
नमस्कार, मी शोभा संगपाळ. माझ्या पायाला रेकी दिल्यामुळे खरंच बरं वाटतंय आता. Thank you.
म्हणजे हा एक खूप छान त्यांनी खूप त्यांची नंदेची पण खूप चिडचिड व्हायची त्यांचं, कारण पायातून असं चिरा पडल्यानं असं त्यातून रक्त यायचं, त्यामुळे त्यांची पण खूप चिडचिड व्हायची, त्यांना पण त्रास सहन होत नव्हता. हे रेकीमुळेच ते त्यांचा पाय असा बरा झाला एकदम, असं त्या स्वतःच बोलतात, रेकीमुळेच मला फरक पडला. त्याच्यावर हा एक खूप छान व्यवस्थित चांगला अनुभव आहे. आणखी सर पण कनी आमच्याकडनं जेव्हा 5 ते 6 महिने हा रेकी कोर्स चालू आहे, तर सर एकदम खूप छान पद्धतीने इतके छान रेकी शिकवतात सोप्या पद्धतीने. चिबॉल कसा तयार करायचा, गाडीला कशी रेकी द्यायची, पाणी कसं चार्ज करायचं, विश बॉक्स कसा तयार करायचा. मी विश बॉक्समध्ये मी 20 चीट टाकलेली आहे, त्याच्यामुळे म्हणजे 3 विश तर पूर्ण झाल्या आहेत. आता फक्त एक विश पूर्ण व्हायची राहिली, ती मग फक्त माझ्या मोठ्या मुलाचं लग्न, ती फक्त जवळजवळ ती पूर्ण व्हायच्या मार्गावर आलेली आहे. लवकर होईल ती पूर्ण, त्याच मार्गावर आली, पूर्ण होईल म्हणून. ती एक माझी विश बॉक्समध्ये ती पण आता इच्छा पूर्ण होत आलेली आहे. आणि दुसरा एक म्हटलं आमचं घर म्हटलं की भांडणं असणार, त्यामुळे आमच्या घरात सतत वादविवाद असायचं. त्या रेकीमुळे तर बिलकुल तेच तर बंद आहेत. मनीचा प्रॉब्लेम असायचा, पैशाचा. सरांनी मनी रेकी शिकवलं, त्यामुळे तो पैशाचा प्रॉब्लेमसुद्धा आमचा सॉल्व्ह झालेला आहे. त्याच्यामुळं माझं हे घर सुखशांती समृद्धी नांदत आहे हे म्हणायला हरकत नाही. हे फक्त म्हणजे फक्त रेकीमुळं सरांनी आमच्याकडनं सगळं प्रॅक्टिस करून घेतलं आणि सातत्यानं कनी कसं काय कशाला काय करायचं, चार्ज करायचं, ते रेकी कशी द्यायची, स्वतःचं प्रोटेक्शन कसं द्यायचं, सरांनी कसं सगळं व्यवस्थित शिकवलं. त्याच्यामुळं का नाही आम्ही पूर्ण आता रेकी ग्रँड मास्टर मी झालेले, असं काय ग्रँड मास्टर पण मी पोचलेली आहे. त्याच्यामुळे आता आमच्या घरात पण भांडण होत नाही, काय नाही, सुख शांती समृद्धी राहते घरात. ते फक्त म्हणजे फक्त विजय सरांमुळे, ते चांगल्या व्यवस्थेमुळे, ट्रेन केल्यामुळे, विजय सरांमुळे, आणखी रेकीमुळे खूप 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 धन्यवाद. Thank you, thank you so much. Thank you Reiki, thank you Vijay sir, thank you.